लागोनिया पाया विनंत तुम्हाला. काय पडलं होतं ते तुकोबारायला विनंती करायची आपल्याला हो? काय कमी होतं का तुकोबांना? काय कमी होतं माझ्या ज्ञानोबांना? काय कमी होतं माझ्या ज्ञानाबाईला, ज्ञानाबाईला? आणि कशासाठी आपल्यासाठी केलं एवढं सगळं? हे सगळं कोणासाठी केलंय? आपल्यासाठीच केलंय का नाही? मग आपण काय करतोय? तुकोबांनी आपला आज्ञा हयात आपली वाया घातली कोणासाठी? समाजासाठी, तुमच्या आमच्यासाठी. तुकोबांनी गाथा कोणासाठी लिहिला? आपला माता जागेवर येण्यासाठी. आपण वाचतो का गाथा? ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी कशासाठी लिहिली? आपल्या सुखासाठीच लिहिली ना, आपल्या हितासाठीच लिहिली ना. आपण करतोय काय मग? आपलं फक्त एकच चाललंय, एखादा चालला त्याला कसा.